सांगली जिल्ह्यातले अनेक गट असे आहेत की त्यांना आपल्या पक्षावर ते अवलंबून नाहीयेत. यांची संघटनात्मक ताकद पण मोठी आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात जो आपण त्यांचा पवित्रा बघितला जयंतरावांचा, तर तो अतिशय आक्रमक होता. म्हणजे विरोधी पक्षनेते जरी ते नसले तरी विरोधी पक्षनेते पद तेच सांभाळत आहेत असं एकूण त्यांचा सगळा पवित्रा आपण बघितला तर दिसतोय. त्यामुळे तूर्त तरी त्यांच्या ह्या भाजप प्रवेशावरती थोडा पडदा पडलाय असं आपल्याला वाटतंय. आता अजितदादा पवार आपली ताकद वाढवत आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आपली ताकद वाढवत आहेत आणि भारतीय जनता पक्ष त्याच्या परीने एकीकडे ताकद वाढवतोय. म्हणजे महायुतीमध्येच ही स्पर्धा सुरू आहे असं आता आपल्याला दिसतंय. इथं काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच लढत होईल महापालिकेच्या निवडणुकीत, सांगली मिरज कुपवाड महापालिकेत. आणि विशालदादा पाटील, जयश्री वहिनी पाटील आणि विश्वजित कदम यांची जर ताकद एकवटली तर इथं भारतीय जनता पक्षाला सुद्धा मोठं आव्हान महापालिका निवडणुकीत उभं राहील असं दिसतंय.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सांगली जिल्हा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला अशी 6 दशकं या जिल्ह्याची ओळख आहे. पण या दशकामध्ये या जिल्ह्यामध्ये ज्या घडामोडी घडतायत ते बघता काँग्रेस सांगलीमधनं हद्दपार होण्याची वेळ आली अशी चिन्ह दिसतात. एकीकडे एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री झाले असले तरी त्यांनी अत्यंत शांतपणे आणि जरा म्हणतो आपण की स्मार्टली त्यांचा पक्षविस्ताराचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि जो जिल्हा मिळेल तिथं शिंदे विविध कार्यकर्त्यांना, विविध लोकांना त्यांच्या पक्षात सहभागी करून घेत आहेत. सांगलीमध्ये देखील एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या गटाला सुरुंग लावलेला आहे आणि त्यांचे जिल्हाध्यक्ष सिद्धार्थ त्यांना शिंदे सेनेत त्यांनी घेतलेले आहे. असं असताना दुसरीकडे सांगलीमध्ये भाजप देखील पक्षविस्तार करतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरा घटक पक्ष असलेला अजित पवार यांना मानणाऱ्या एका गटाची तिथं फार महत्त्वाची बैठक झाली आणि आगामी काळामध्ये कदाचित अजित पवार देखील सांगलीमध्ये पाय रोवताना दिसतील. या सांगली जिल्ह्याचं राजकारण काय आहे, अजित पवारांची या मानणाऱ्या लोकांची इथे नेमकी काय बैठक झाली, शिंदे कसा पक्षविस्तार करतायत आणि या सगळ्या राजकीय घडामोडींमुळे सांगलीमधनं काँग्रेस पक्ष जो या जिल्ह्याची ओळख होता तो हद्दपार होणार आहे का, असे सगळे प्रश्न उपस्थित राहतात. या सगळ्या प्रश्नांची चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत चिंतामणी सहस्त्रबुद्धे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही सांगलीतच राहता आणि जवळपास 3 दशकं सांगलीमधल्या सगळ्या राजकारणाचा, माध्यमांचा तुम्ही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहात.
नमस्कार.
सगळ्या गोष्टींचा तुम्ही जवळून अनुभव घेता. आजही सांगली जिल्ह्यातले अनेक नेते, राजकारणी तुमच्या वैयक्तिक संपर्कात आहेत. मला तुम्हाला विचारायचं आहे की अजित पवार आणि सांगली जिल्हा ह्यांचं काही तसं फारसं सौख्य नव्हतं. अर्थात त्याला कारण Jayant Patil आहेत की अजित पवारांचे एक दावेदार वर्षानुवर्ष सांगली जिल्ह्यात स्वतःचा आब राखून आहेत. असं असताना अजित पवार सांगली जिल्ह्यामध्ये पक्षविस्तार करताना दिसत आहेत, नेमक्या काय घडामोडी सुरू आहेत?
आता तुम्ही जे म्हणला की अजितदादा पवार हे सांगली जिल्ह्याशी फार कनेक्टेड नव्हते, असं नव्हतं. कारण जरी पवार साहेब जरी पक्षाचे प्रमुख नेते असले तरी सुद्धा अजितदादांचा सुद्धा सांगलीमध्ये चांगला संपर्क होता. आणि यातले बहुतेक नेते हे जसे पवार साहेबांच्या म्हणजे शरद पवार साहेबांच्या संपर्कात आहेत तसेच ते अजितदादांच्या पण सतत संपर्कात होते. आता जे आपण परवाच म्हणलं की काही दिवसापूर्वीच एक मिटिंग झाली मिरजेमध्ये, मिरजेच्या सर्किट हाऊसमध्ये एक मिटिंग अशी झाली की त्या मिटिंगला हजर होते ते जतचे माजी आमदार विलासराव जगताप, आटपाडी खानापूरचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख, कवठे महांकाळ तासगाव मधले माजी आमदार आणि माजी मंत्री सुद्धा अजितराव घोरपडे सरकार आणि शिराळ्याचे माजी आमदार माजी मंत्री शिवाजीराव नाईक साहेब, हे चार प्रमुख नेते त्यावेळेला उपस्थित होते. आणि ही सगळी बैठक जी घडवून आणली ती अजितदादांची जी पार्टी आहे राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांचे जे जिल्हाध्यक्ष आहेत निशिकांत दादा पाटील यांनी ही बैठक पुढाकार घेऊन घडवून आणली ती. आता हे जे सगळे नेते आहेत आपण पाहतोय ते हे एक कोणत्या ना कोणत्या प्रकारे किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने अजितदादांशी सुद्धा नेहमीच रिलेटेड राहिलेले आहेत. हे काही अजितदादांपासून फार अलिप्त होते असं नाही. आणि आता जर आपण पाहिलं तर जरी आर आर आबा पाटील हे तासगाव कवठे महांकाळमध्ये राजकारण करत असले, तिथं त्यांचा प्रभाव असला होता सुद्धा त्यावेळेला. पतंगराव कदम साहेब भिलोडी वांगीमध्ये म्हणजे आजच्या पलूस कडेगावमध्ये राजकारण करत होते. जयंतराव पाटील इस्लामपूर म्हणजे वाळवा तालुक्यामध्ये राजकारण करतात. तरी सुद्धा हे जे सगळे गट आहेत हे सुद्धा अजित पवारांशी चांगले निगडीत आहेत. आता आणखी एक नाव याच्यामध्ये येतंय ते म्हणजे शिराळ्याचे माजी आमदार मानसिंगराव भाऊ नाईक, हे पण मातब्बर नेते आहेत त्या भागातले आणि ते पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत आता सुद्धा आहेत. <clears throat> विधानसभेची निवडणूक सुद्धा त्यांनी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतून लढवलेली होती. जयंतराव पाटील यांच्यावर सुद्धा त्यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. परंतु त्याच वेळेला ते अजितदादांच्या सुद्धा सतत संपर्कात असतात. म्हणजे अजितदादांची त्यांची मैत्री काही लपून राहिलेली नाही त्याच्यामध्ये. विलासराव जगताप साहेब असतील, राजेंद्र अण्णा देशमुख असतील, अजितराव घोरपडे सरकार असतील, हे सगळे लोक अजितदादांशी वैयक्तिकरित्या अतिशय चांगले संपर्कातले आहेत. त्यामुळे अजितदादांना काही नवीन आहेत हे लोक आणि त्यांना अजितदादा काही नवीन आहेत असं बिलकुल नाहीये. आता हे जे सगळे एकत्र यायला लागले त्यात मानसिंगरावांचं पण नाव एक पुढे यायला लागलेलं आहे. त्यांनी एक एप्रिल महिन्यातच एक कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्यांना अजितदादा उपस्थित राहतील असं आता साधारणपणे दिसतंय. तर मानसिंगराव भाऊ नाईक हे आता ह्या विधानसभा निवडणुकीत पराभूत झाले भारतीय जनता पक्षाचे सत्यजित देशमुखांच्याकडनं. परंतु त्याच्या आधी जे महायुतीचं सरकार होतं त्यावेळेला सुद्धा जरी मानसिंगराव भाऊ ह्याच्यात असले, राष्ट्रवादीत असले पवार साहेबांच्या, तरी सुद्धा अजितदादा त्यांची कामं करत होते, व्यवस्थित त्यांची कामाला मंजुरी वगैरे देत होते. म्हणजे असं काही त्यांच्यात दुमत नाहीये. ही मंडळी नेहमीच पवार साहेबांच्या आणि अजितदादांच्या दोघांच्याही सतत संपर्कात राहिलेली आहे. आणि केवळ आत्ताच नव्हे तर 1995 पासूनच राजकारण जर आपण पाहिलं, अगदी 90 पासून सुद्धा आपण म्हणू, तर ही सगळे नेते मंडळी ही पवार साहेबांच्याही संपर्कात आहेत आणि अजितदादांच्या पण संपर्कात आहे. अजितदादा त्यावेळेला यांच्यासारखेच नवीन होते राजकारणामध्ये, पण हे तेव्हापासून त्यांच्या संपर्कात आहेत. ही मंडळी 95 साली यातले बहुसंख्य लोक अपक्ष म्हणून निवडून आले. शिवाजीराव नाईक साहेब अपक्ष म्हणून निवडून आले ते, राजेंद्र अण्णा देशमुख अपक्ष म्हणून निवडून आले ते, अजितराव घोरपडे साहेब सरकार अपक्ष म्हणून निवडून आले ते, विलासराव जगताप अपक्ष आलेले नव्हते तेव्हा, कारण तो तेव्हा राखीव मतदारसंघ होता जत. पण त्यांनी आपल्याच जवळचा एक कार्यकर्ता मधुकरराव कांबळे यांना तिथनं निवडून आणलेलं होतं. आणि ह्या सगळ्या लोकांनी त्यावेळेला आमदारांनी युती सरकारला म्हणजे मनोहर जोशींच्या सरकारला पाठिंबा दिलेला होता. पण जेव्हा 99ला राष्ट्रवादी काँग्रेस परत स्थापन झाली, पवार साहेबांनी स्थापन केली, त्याबरोबर ही सगळी मंडळी पुन्हा पवार साहेबांच्या बरोबर गेली आणि अजित पवार साहेबांच्या बरोबर पण ती कायम राहिलेली आहे. आता पुन्हा 2014 म्हणजे जो 15 वर्षाचा काळ गेला राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीच्या सरकारचा, तो संपल्यानंतर जसं भाजपचं एकूण वातावरण दिसायला लागलं, भाजप आता सत्तेवरती येते असं दिसायला लागलं, तशी ही सगळी मंडळी पुन्हा भाजपच्या संपर्कात गेली. त्यातही अजितराव घोरपडे डायरेक्ट गेले नाहीत, ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होते आतापर्यंत. विधानसभा निवडणुकीत तिथनंही ते बाहेर पडले. पण विलासराव जगताप सुद्धा भाजपमध्ये होते, भाजपमध्ये आमदार पण झाले ते. राजेंद्र अण्णा देशमुख सुद्धा भाजपमध्ये होते, त्यांचे सभापती पण होते, त्यांच्या जवळचे त्या आटपाडी पंचायत समितीचे, पंचायत समिती त्यांच्या ताब्यात होती, जिल्हा परिषदेचे 2 गट त्यांच्या ताब्यात होते. शिवाजीराव नाईक साहेब हे सुद्धा भाजपमध्ये होते, ते 14 सालच्या निवडणुकीत निवडून पण आले भाजपच्या उमेदवारीवरती, पण नंतर पराभूत झाल्यानंतर ते पुन्हा पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत गेले आणि आता पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतून ते आता अजितदादांच्या राष्ट्रवादीत चाललेले. हा असा यांचा प्रवास आहे. आपण जर पाहिला तर हे सतत सत्तेच्या जवळ सांगली जिल्ह्यातले अनेक गट असे आहेत की त्यांना कुठल्या पक्षाशी फारसं काही देणं घेणं आहे असं वाटत नाही, किंबहुना कुठल्या पक्षावर ते अवलंबून नाहीयेत, त्यांची स्वतःची ताकद आहे. गमतीनं असं म्हणलं जायचं पूर्वी, म्हणजे अजून सुद्धा म्हणलं जातं की अगदी फॉरवर्ड ब्लॉक सारखा पक्ष जरी इथं असला किंवा तृणमूल काँग्रेस जरी असलं तरी सुद्धा ही मंडळी त्या पक्षाला बळ देऊ शकतात, कारण यांचा स्वतःचा गट आहे, यांचे कार्यकर्ते आहेत, यांच्या विकास सोसायटी यांच्या ताब्यात आहेत, दूध सोसायटी, सहकारी संस्था यांच्या ताब्यात आहेत, ग्रामपंचायती या सगळ्या मंडळींच्या ताब्यात आहेत. त्यामुळे हे प्रबळ आहेत त्या त्या भागामध्ये. जो ज्या पक्षात ते जातात त्या पक्षाची एक थोडीशी आपण काय म्हणू एक मेहरब यांना फक्त थोडी मिळती आणि मग ह्यांची ताकद त्यातनं वाढती, परंतु मूळ यांची ताकद आहे सगळ्यांची, अशी आत्ताची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे हे जर आता अजितदादांच्या बरोबर गेले तर ह्यात काही आश्चर्य वाटायचं कारण नाही. फक्त एक वेगळा ह्यात आणखी काही ह्याच लोकांनी, ह्याच सगळ्या मंडळींनी काही वर्षापूर्वी म्हणजे RR Aba Patil जेव्हा राजकारणात सक्रिय होते आणि अतिशय पॉवरफुल होते, पतंगराव कदम साहेब होते किंवा जयंतराव पाटील सुद्धा मंत्री वगैरे होते, त्यावेळेला ह्या लोकांनी दुष्काळी फोरम नावाची एक एक व्यासपीठ तयार केलं होतं. हे सगळे दुष्काळग्रस्त भाग होता एकेकाळी. आता बऱ्यापैकी त्यातल्या काही भागामध्ये टेंभू योजनेचं, काही भागामध्ये ताकारी योजनेचं, काही भागामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी पोचलेलं आहे. पण त्यावेळेला अतिशय वाईट असा दुष्काळ संबंध सांगली जिल्ह्यातच नव्हे तर एकूणच सगळ्या पश्चिम महाराष्ट्रात पडलेला होता. आणि 2003 साधारणपणे 2, 3, 4 असा हा दुष्काळ होता. 2005 ला महापूर आला. त्यापूर्वीचा जो काळ होता तो फारच भीषण होता दुष्काळाचा. आणि त्यावेळेला ह्या सगळ्या एक मात्र ह्या सगळ्यांचं एक लक्षात घेतलं पाहिजे, हे सगळे लढाऊ कार्यकर्ते, यांची संघटनात्मक ताकद पण मोठी आहे. हे प्रसंगी लढाई एखादी उभी करायची, लोकलढा उभा करायचा तरी सुद्धा करू शकतात. त्यामुळे त्यांनी त्यावेळेला दुष्काळी फोरम म्हणून खुद्द त्यांच्या पक्षातल्याच म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या नेत्यांच्या विरुद्ध त्यांनी मोठी फळी उघडली ती, आणि तसं त्यांनी आपली स्वतःची ताकद तयार केलेली होती. त्यामुळं आणखी एक यातली दोन नावं आपल्याला दिसत आहेत, ती आलेली नाहीये त्याच्यामध्ये. एक म्हणजे संजय काका पाटील, माजी खासदार, भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार, जे 14 मध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाचे खासदार म्हणून निवडून आले. 19 सालच्या निवडणुकीत पुन्हा एकदा निवडून आले. परंतु आता विधानसभा निवडणुकीत ते अजितदादांच्या राष्ट्रवादीकडनं उभारले, ते निवडणुकीला पडले. त्यामुळं आता ते पण त्या पुन्हा ते अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही त्यांचं फारसं जमतंय असं दिसत नाही किंवा त्यांचं मन रमतंय असं दिसत नाही. त्यांनी पुन्हा एकदा घर वापसीची तयारी सुरू केलेली दिसते. कालच म्हणजे कालच्याच दिवशी चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री आहेत, ते त्यांच्या घरी गेले, त्यांचा सत्कार वगैरे दादांचा काकांनी केला. त्यांचे चिरंजीव जे आहेत ते प्रभाकर बाबा पाटील, जे कवठेमहांकाळ तासगाव विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख आहेत भारतीय जनता पक्षाचे, आणि त्यांच्या वडिलांनी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं उमेदवारी केली ती आणि निवडणूकही लढवली ती. तर त्यांचं एक ते आता भारतीय जनता पक्षात पुन्हा येत आहेत. आणखी एक दुष्काळी फोरम मधलं एक महत्वाचं नाव म्हणजे पृथ्वीराज बाबा देशमुख, पलूस कडेगावचे माजी आमदार, त्यांचे चुलते संपतराव अण्णा देशमुख हे सुद्धा 95 साली निवडून आले ते अपक्ष म्हणून, आणि त्यांनी युती सरकारला त्यावेळेला पाठिंबा दिला होता. नंतर पृथ्वीराज देशमुख सुद्धा त्यावेळेला युती सरकारच्या बरोबर होते. अगदी मुख्यमंत्री तेव्हाचे जे मनोहर जोशी त्यांच्या बरोबर अगदी त्यांचा चांगला हे होता, संपर्क होता. पण नंतर ते पुन्हा राष्ट्रवादीत आले आणि ते नंतर भारतीय जनता पक्षात गेले. अशी एकूण सगळी सिच्युएशन आहे. आपण जर पाहिली तर राष्ट्रवादीमधलेच हे सगळे मूळचे गट आहेत, म्हणजे पवार साहेबांचं नेतृत्व मानणारेच गट आहेत. आजही ते पवार साहेबांचं नेतृत्व मानतातच, जाहीरपणे आता ते सांगणार नाहीत, परंतु हे मनापासून यांच्या मनामध्ये पवार साहेबांच्या बद्दल आदर आहे, म्हणजे थोरल्या पवार साहेबांच्या बद्दल, शरद पवार साहेबांच्या बद्दल, अजितदादांच्या बरोबर तर आहेच आहे त्यांच्यावर.
तर या अनुषंगाने पुढचा प्रश्न असा येतो की अजित पवार आत्ता जे काही पक्षविस्ताराचा कार्यक्रम सांगली जिल्ह्यात राबवतात आणि तुम्ही आता जी काही नावं घेतली सगळी, ती सगळी कुठेतरी अजित पवारांच्या भोवती जमा होताना दिसत आहेत. असं असताना दुसरीकडे याच जिल्ह्यातनं Jayant Patil यांचा भाजप प्रवेशाबद्दल खूप चर्चा झाली होती.
हो,
तर कुठेतरी अजित पवारांनी हा जो काही कार्यक्रम हाती घेतलेला आहे या कार्यक्रमातनं करेक्ट कार्यक्रम जयंत पाटलांचा होणार आहे का? कारण की कुठेतरी एवढी लोकं ही राष्ट्रवादीच्या गोटात आणणं किंवा त्यांना परत स्वतःबरोबर घेणं अधिकृतरित्या पक्षामध्ये, हे कुठेतरी सांगली जिल्ह्यावर जो जयंत पाटलांच्या राजकारणाचा प्रभाव राहिलेला आहे त्याला कुठेतरी शह देण्याचा प्रयत्न आहे का?
एक आहे की हे मी जी सगळी नावं घेतली आहेत आता मगाशी, शिवाजीराव नाईक साहेब असतील, एक मानसिंगरावांचा अपवाद जर सोडला तर विलासराव जगताप साहेब असतील, घोरपडे सरकार असतील, राजेंद्र अण्णा देशमुख असतील, हे तसे स्वतंत्र वाण्याचे आहेत. ही काही फार अगदी जयंतरावांच्या अगदी पूर्ण नेतृत्वाखाली काम करत होते असं म्हणता येत नाही. त्यांच्या विरोधातही नव्हते थेटपणे, परंतु फार अगदी त्यांच्या एकूण त्या वर्तुळात ते ओळखले जात होते असं काही आपल्याला म्हणता येत नाही. आणि त्यामुळं फार मोठा काही जयंतरावांना त्यातनं धक्का बसेल किंवा जयंतरावांना मोठी त्यातनं दणका बसेल अशातला भाग नाही आहे. याचं कारण असं आहे की ही सगळी मंडळी आता राष्ट्रवादीमध्ये नव्हतीच फारशी, म्हणजे पवारसाहेबांच्या राष्ट्रवादीमध्ये ही यातली फारशी कोण नव्हती, विलासराव जगताप सुद्धा नव्हते, ते आता आतापर्यंत भाजपमध्येच होते. त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ते बाहेर पडले त्यातनं. राजेंद्र अण्णा देशमुख सुद्धा आता विधानसभा निवडणुकीच्या वेळेला बाहेर पडले. त्यांना असं वाटत होतं की राष्ट्रवादी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं आपल्याला तिकीट मिळेल म्हणून, किंवा अजितराव घोरपडे सरकार हे उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये होते. शिवाजीराव नाईक हे आत्ता आतापर्यंत भाजपमध्ये होते, थोड्या दिवसापूर्वी ते पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत आले आणि आता ते परत अजितदादांच्या ह्याच्यात चालले. आता एक फक्त मानसिंगराव नाईक हे मात्र जयंतरावांच्या जवळचे आहेत त्याच्यातले. आणि दुसरे आहेत ते पृथ्वीराज देशमुख, हे सुद्धा जरी भाजपमध्ये असले तरी त्यांचा यांच्याशी चांगला संपर्क आहे असं म्हणलात, जयंतरावांशी संपर्क आहे चांगला, परंतु ते थेटपणे ते जयंतरावांचं नेतृत्व मानून काम करतायत असं आपल्याला दिसत नाही. दुसरं एक नाव सगळ्यात महत्वाचं आहे पलूस कडेगाव मतदारसंघातलं, म्हणजे जसे आमदार विश्वजित कदम हे काँग्रेसचे मोठे नेते आहेत, तिथले युवा नेते आहेत, त्याचबरोबर आणखी एक नाव असं आहे की ते म्हणजे क्रांती सहकारी कारखान्याचे अध्यक्ष, म्हणजे आता माजी अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, त्यानंतर त्यांचे चिरंजीव क्रांती कारखान्याचे अध्यक्ष आहेत शरण लाड, यांचा एक मोठा गट आहे पलूस तालुक्यात आणि कडेगाव तालुक्यात सुद्धा आता त्यांनी चांगली ताकद कमावलेली आहे. परंतु हे सुद्धा पवार साहेबांचं नेतृत्व मानणार आहेत आणि अजितदादांशी पण संपर्कात आहेत. आता ते जरी राष्ट्रवादीमध्ये पवार साहेबांचे असले तरी त्यांचे सुद्धा अजितदादांच्या बरोबरचे संबंध अतिशय चांगले आहेत. तर असं सिच्युएशन आहे, त्यामुळे फार मोठं काही जयंतरावांना शह बसतोय असं आपल्याला दिसत नाही यातनं. आणि मुख्य म्हणजे जयंतरावांची जी चर्चा चालली ती भारतीय जनता पक्षात ते जातील, अर्थात अशी गंमत झाली ती आता निशिकांत दादा पाटलांनी त्यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली ती आणि ती जागा भारतीय जनता पक्षाकडे नाही आहे इस्लामपूर मतदारसंघाची, त्यामुळं ती त्यांनी ती पवार साहेबांच्या म्हणजे अजितदादांच्या गटातनं लढवली निवडणूक. आणि आता जयंतरावांची चर्चा सुरू झाल्यावर त्यांची पंचायत झाली. म्हणजे आता आपण इकडं आलो ना, आता जयंतराव परत येतात का काय अशी परिस्थिती निर्माण झाली ती. परंतु आता तरी सध्या तूर्त तरी जयंतरावांच्या ह्या चर्चेवरती थोडा पडदा पडला असं दिसते. कारण गेल्या ह्या आता नुकताच संपलेल्या विधानसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जो आपण त्यांचा पवित्रा बघितला जयंतरावांचा, तर तो अतिशय आक्रमक होता. म्हणजे विरोधी पक्षनेते जरी ते नसले आता अधिकृतपणे, तरी विरोधी पक्षनेते पद तेच सांभाळत आहेत असं एकूण त्यांचा सगळा पवित्रा आपण बघितला तर दिसतोय. त्यामुळे तूर्त तरी त्यांच्या ह्या प्रवेशावरती, भाजप प्रवेशावरती थोडा पडदा पडलाय असं आपल्याला वाटतंय. त्यामुळे आता तरी काय त्यांना फार मोठा धक्का बसायचं कारण नाही. आणि त्यांना माहित आहे यातले असे अनेक गट आहेत की हे सत्तेच्या जवळ राहून काम करणार आहेत आणि त्यात काही वाईट काही नाहीये, ते काही फार वाईट लोक काम करतायत अशातला भाग नाही. परंतु यांना सत्ता असल्याशिवाय यांना काय काम, यांना विरोधी पक्षात राहून काम करायचं फारसं माहित नाही या लोकांना कोणाला, की विरोधी पक्षात राहायचं, सतत मोर्चे काढायचे, आंदोलनं करायची किंवा कुठला तरी एखादा प्रश्न हातात घेऊन त्याच्याबद्दल लोकलढा उभा करायचा, असं काही यांची आतापर्यंतची ह्या सगळ्यांची कारकीर्द नाहीये. हे नेहमी सत्तेच्या जवळ राहूनच काही कामं लोकांची करायची, अगदी पोलीस स्टेशन पासून ते अगदी महसूल खात्यापर्यंतची असतील, अन्य वेगवेगळी सहकार खात्यातली कामं असतील, ही सत्तेच्या जवळ राहून राहतात याची यांना पूर्ण कल्पना आहे. त्यामुळं हे नेहमी आपल्याला असं दिसेल की कधी सत्तेपासून फार बाजूला राहिले असं दिसत नाही. त्यामुळे फार मोठा काय जयंतरावांच्या राजकारणाला यातनं फार मोठा धक्का बसेल अशातला दिसत नाही भाग.
या अनुषंगाने पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे एकीकडे संजय काका पाटील परत भाजपच्या वाटेवर दिसत आहेत, Jayant पाटलांची पण भाजप प्रवेशाची चर्चा होती, म्हणजे कुठेतरी भाजप सांगलीमध्ये जागा शोधतो जेणेकरून त्यांचा पक्ष विस्तार होईल. अजित पवारांचं तुम्ही सांगितलं की अजित पवारांचा पण एक गट आहे जो आता ऍक्टिव्हेट झालेला आहे, जो कदाचित अजित पवारांना मदत करू शकतो, जेणेकरून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची पाळंमुळे जी आहेत ती खोल होतील. तिसरीकडे एकनाथ शिंदे ज्यांनी आताच 2 दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांच्या जिल्हा प्रमुखाचा त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतला, जेणेकरून त्यांना
विभूते म्हणून सिद्धार्थ जाधव आणि संजय विभूते वगैरे सगळे.
हा सिद्धार्थ जाधव आणि त्या नेत्यांचा तिन्ही पक्ष महायुतीतले सांगलीमध्ये स्वतःच्या पक्षविस्तारासाठी जागा शोधताना दिसत आहेत. हे एकीकडं आणि दुसरीकडे काँग्रेस ज्यांचा हा जिल्हा होता त्यांच्यामधले आपापसातलीच भांडणं संपताना दिसत नाहीयेत.
हो.
विशेषतः मग विशाल पाटील असेल, जयश्री पाटील असेल, लोकसभे विधानसभेला जे काय झालं ते त्यातनं नाराज झालेले पृथ्वीराज पाटील असतील, तर मग हा फरक काय? काँग्रेसला पक्षविस्तारात इंटरेस्ट नाहीये का अंतर्गत गटबाजीमुळे काँग्रेसचं जे काय चाललंय आणि त्यांचं जे काय नुकसान होणार आहे त्याबद्दल काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या पक्षश्रेष्ठींना त्याबद्दल फारशी काही काळजी वाटत नाहीये?
आत्ता तरी काही दिसत नाही. ते काय फार त्याची वास्तुपुस्तू करतायत किंवा चौकशी करतायत, काय चाललंय बाबा सांगलीमध्ये काँग्रेसचं, काय परिस्थिती आहे तुमची, तुमची काय नाराजी आहे का, हे काही करत नाही. त्यातही पुन्हा शेवटी पुन्हा मी म्हणलं तसं सत्ता असली की यांना खूप बळ येतं सगळ्यांना. सत्ता पाहिजे, सत्ता असेल तरच यांच्या हालचाली वाढतात, सत्ता असेल तर यांची हे वाढतात.
तुलनेनं तुम्ही बघा की आता भारतीय जनता पक्ष सुद्धा हळूहळू प्रस्थापित व्हायला लागलाय, म्हणजे भारतीय जनता पक्षाचे नेते सुद्धा वगैरे सगळे. नाहीतर पूर्वी कसं असायचं, भारतीय जनता पक्षाकडे किंवा समाजवादी पक्ष असेल, जनता पक्ष असेल, यांच्याकडे सत्ता नसली तरी सुद्धा यांचं काहीतरी काही कार्यक्रम चालू असायचा, सतत काही ना काहीतरी प्रश्न घ्यायचा, लढाई करायची, असं चालू असायचं. पण यांचं तसं नाहीये, ह्यांना सत्ता असेल तर हे काम करतात आणि यांची गटबाजी सुद्धा सत्ता असेल तर आणखी जास्त उफाळून येते. तर तुम्ही म्हणला तसं हे जे भारतीय जनता पक्षाला जी ताकद मिळाली ती सुद्धा ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधूनच मिळाली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे सुद्धा आता जे दोन गट झालेले आहेत ते सुद्धा मूळ काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले आहेत. म्हणजे बघा, काँग्रेस राष्ट्रवादीतले दोन गट, भारतीय जनता पक्ष आणि थोडासा शिवसेनेचा मात्र आपण असं म्हणता येईल की तसा त्यांचा राष्ट्रवादी किंवा काँग्रेसशी कधी काही फारसा संपर्क नव्हता, त्यांच्या कार्यकर्त्यांचा विशेष नव्हता पूर्वी, ते तसे स्वतंत्र होते. पण त्यांची ताकदही एकूणच जिल्ह्यामध्ये आपण पाहिली तर मर्यादित होती आतापर्यंतची. पण भारतीय जनता पक्ष आणि दोन राष्ट्रवादी काँग्रेस यांची सगळी ताकद ही मूळची काँग्रेसमधलीच हा सोर्स आहे सगळा बघितलं तर आपण. त्यामुळं आपल्याला असं दिसेल की आत्ताच्या परिस्थितीमध्ये शिंदेची शिवसेना ही बळकट होती व्हायला लागली, तेही आता प्रयत्न करायला लागले. कारण त्यांचा एक जर खानापूर आटपाडी मतदारसंघातले जर सुहास भैया बाबर आता आमदार आहेत तिथं, त्याच्या आधी आमचे अनिल भाऊ बाबर आमदार होते. अर्थात हे सुद्धा मूळचे लोक काँग्रेसमधलेच, अनिल भाऊ सुद्धा नंतर राष्ट्रवादीमध्ये गेले आणि तेही पवार साहेबांचं नेतृत्व मानणारे, अजितदादा पवारांचं नेतृत्व मानणारे हेच अनिल भाऊ सुद्धा होते. आणि आता सुहास भैया बाबरांचं सुद्धा काही त्यांच्याबरोबर फार काही वाकड्या अशातला भाग नाही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजितदादांच्या बरोबर असेल किंवा अगदी पवार साहेबांच्या बरोबर सुद्धा असेल, ते त्यांचंही नेतृत्व मानतात. त्यामुळं फार काही वेगळे आहेत हे पक्ष नाहीत, हे वेगवेगळे लेबल आहेत आपण असं म्हणू, वेगवेगळे शिक्के आहेत. नाहीतर हे सगळे एकाच विचारानं एकाच पद्धतीनं काम करणारे साधारणपणे लोक आहेत. आता एक आहे की आत्ता साधारणपणे ज्या नगरपालिकेच्या जिल्हा परिषद जेव्हा केव्हा होतील तेव्हा, आता तर काय लगेच नजीकच्या काळात दिसत नाही, दिवाळीनंतर होतील असं म्हणतात, कारण पावसाळ्यात शक्यतोवर आपल्याकडे निवडणुका घेत नाहीत, ग्रामीण भागात तरी घेत नाहीत. म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका आपल्याला माहिती आहे ग्रामीण भागातच होतात, तर ते आता तूर्त तरी काही घेतील असं वाटत नाही पावसाळा संपेपर्यंत. दिवाळीच्या आसपास किंवा दिवाळीनंतर ह्या निवडणुका होतील. आणि महापालिकेची म्हणजे सांगली मिरज कुपवाड महापालिका आहे, तासगाव नगरपालिका आहे, इस्लामपूर नगरपालिका आहे, विटा नगरपालिका आहे, आष्टा नगरपालिका आहे, त्यानंतर जत नगरपालिका आहे, कवठेमहांकाळ, अशा वेगवेगळ्या नगरपालिका सुद्धा आहेत. या सगळ्या निवडणुका आता होणार आहेत, त्या दृष्टीने ही सगळी बांधणी सुरू आहे. कारण पुढच्या विधानसभेला किंवा लोकसभेला जर पुन्हा एकदा ताकद द्यायची असेल, आपल्या पक्षाला उभी करायची असेल, तर ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपली ताकद निर्माण झाली पाहिजे. हे ओळखूनच एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार असतील आणि भारतीय जनता पक्ष असतील यांनी आपली ताकद एकवटायला सुरुवात केली. अर्थात महापालिका क्षेत्रात अजून काही फार मोठी खळबळ झाली असं दिसत नाही. आत्ता तरी इथं काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच लढत होईल महापालिकेच्या निवडणुकीत, सांगली मिरज कुपवाड महापालिकेत. आणि विशालदादा पाटील, जयश्री वहिनी पाटील आणि विश्वजित कदम यांची जर ताकद एकवटली तर इथं भारतीय जनता पक्षाला सुद्धा मोठं आव्हान महापालिका निवडणुकीत उभं राहील असं दिसतंय. तसंच मिरज तालुक्यात आणि पलूस कडेगाव तालुक्यात सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा आव्हान उभे राहील आपल्याला असं दिसतंय. त्याच्यामध्ये फक्त बाकीच्या तालुक्यांमधनं जर हे वेगवेगळे आहेत, आणि सगळ्यात गमतीची गोष्ट अशी आहे की महायुतीतले हे पक्ष बळकट होत आहेत तिन्ही, म्हणजे विशेषतः भारतीय जनता पक्षापेक्षा आता भारतीय जनता पक्ष सुद्धा यात आघाडीवरच आहे. संजय काकांच्या घरी चंद्रकांत दादांनी जाणं हा सुद्धा एक प्रकारे पलूस तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात पक्ष बळकट करायचाच प्रयत्न आहे. कारण जर संजय काका जर नसतील त्या पक्षामध्ये तिथं, तर तसा भारतीय जनता पक्ष तिथं फारसं काय ताकदवान आहे अशातला भाग नाही. संजय काका आल्यानंतर तो ताकदवान होईल तिथं. तर ते सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू आहेत, पण प्रामुख्याने जास्त अजितदादांचा प्रयत्न चालू आहे असं दिसतंय आणि ते आपली ताकद वाढवत आहेत ह्या ग्रामीण भागातल्या निवडणुकीच्या दृष्टीनं. आणि त्याचा परिणाम नुसत्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महापालिका एवढ्याच निवडणुकीवर होईल असं नाहीये. तो जिल्हा बँकेच्या निवडणुकीवर सुद्धा होऊ शकतो, वेगवेगळ्या ग्रामपंचायती आणि विकास सोसायट्यांच्या निवडणुकीवर सुद्धा होऊ शकतो, बाजार समित्यांच्या निवडणुकीवर सुद्धा होऊ शकतो. कारण हे सगळे गट हे ग्रामपंचायतीवर पण ताकद ठेवून आहेत ग्रामपंचायतीमध्ये आणि विकास सोसायटीमध्ये सुद्धा ताकद ठेवून आहेत. अशी आजची परिस्थिती आहे.
आपण अजित पवारांबद्दल बोललो, भाजपबद्दल बोललो, आता राहतो प्रश्न तो एकनाथ शिंदे यांचा, कारण की त्यांच्याकडे खरं तर आत्ता सगळ्यात मोठी घटना घडली की त्यांच्या पक्षामध्ये उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष आलेले आहेत. तर जिल्हाध्यक्ष एका पक्षाचे तेव्हा ती नोंद घेण्यासारखी बातमी नक्कीच असते. त्यामुळे मला विचारायचं की सांगली जिल्ह्यामध्ये एकनाथ शिंदे यांची ताकद किती आहे किंवा शिवसेनेची ताकद किती आहे, आणि हे जे सिद्धार्थ जाधव आणि अजून एक ज्यांचे नेते आहेत ते शिवसेनेत आलेत उद्धव ठाकरेंना सोडून, त्यामुळे नेमकी काय फरक पडणार आहे राजकारणामध्ये, एकनाथ शिंदे त्याचा फायदा होणार आहे का नाही?
हो, एक आहे की पूर्वी सुद्धा शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची, शिवसैनिकांची अशी तक्रार असायची की तुलनेनं मुंबई, ठाणे, नाशिक, नाशिक सुद्धा नव्हेच, मुंबई, ठाणे, पुणे जास्तीत जास्त, ह्याकडं कोकण, ह्याकडे जसे शिवसेना आणि शिवसेनेचे नेते लक्ष देतात संघटनात्मक वाढीकडं किंवा त्यांना ताकद देण्याकडं, याकडे लक्ष देतात, तसे सांगली भागामध्ये फारसे देत नाहीत. कोल्हापूरमध्ये सुद्धा त्या तुलनेत शिवसेनेची बळकट उभी राहिली, ताकदवान ताकद तयार झाली. पण सांगली जिल्ह्यामध्ये मात्र पहिल्यापासूनच शिवसेनेला फारशी ताकद मिळाली असं आपल्याला दिसत नाही. आता जे एक आमदार आहेत सुहास भैया बाबर, मी मगाशी सांगितलं तसं, आणि त्याच्या आधी अनिल भाऊ बाबर, हे मूळचे राष्ट्रवादीतलेच.
काँग्रेसमधनंच राष्ट्रवादीमध्ये आलेले आणि आर आर आबांची सुद्धा अतिशय अनिल भाऊंचे चांगले संबंध होते त्याच्याशी, त्यामुळे त्यांच्याशी संपर्क असलेले नेते स्वतंत्रपणे शिवसेनेचा उमेदवार मोठ्या लढतीमध्ये उतरला असं फक्त एकदा मिरजेमध्ये झालं. तर आता जे बजरंग भाऊ पाटील शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलेले आहेत ते बजरंग भाऊ पाटील पूर्वीचे जिल्हा प्रमुख होते आणि त्यांनी मिरजेतून लढत दिली होती आणि ते दुसऱ्या क्रमांकावरती आले. तिथं शिराळा तालुक्यातही चांगली ताकद होती शिवसेनेची एकेकाळी, त्यानंतर जत तालुक्यात एकेकाळी शिवसेनेची ताकद चांगली होती, परंतु त्यांना जी ताकद वर्ण जे प्रोत्साहन द्यायला लागतं, वर्ण त्यांना पाठबळ द्यायला लागतं, ते आतापर्यंत कधी फारसं घडलेलं नाही. आणि त्यामुळं लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं, एकतर उमेदवारीचा घोळ शेवटपर्यंत महाविकास आघाडीत झालेला, त्याचा फटका आणि त्या काँग्रेस अंतर्गत बंडखोरी या सगळ्याचा फटका बसून महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे उमेदवार पराभूत झाले, चंद्रहार पाटील पैलवान डबल महाराष्ट्र केसरी ते पराभूत झाले. मिरजेतही असाच घोळ विधानसभा निवडणुकीच्या वेळेस झाला. ही जागा तुम्ही जर देणार असाल उबाठा शिवसेनेला तर त्याचा काहीतरी एक निर्णय लवकर करायला पाहिजे, उमेदवारी फायनल करायला पाहिजे. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचा घोळ चालू होता आणि त्याचा फटका त्यांना बसला तिथं, शेवटी पुन्हा महाविकास आघाडीलाच बसला तिथं. असं अनेक ठिकाणी झालेलं आहे की ताकद ज्याला आपण म्हणतो, ताकद या शब्दामध्ये सर्व अध्यारूत आहे, आपण त्याचे काही विस्तारानं सांगायची गरज नाही. वरच्या नेत्यांनी ताकद द्यायला पाहिजे असं जेव्हा म्हणतात, आम्हाला पाठबळ द्या म्हणतात, तेव्हा त्यात सगळं अध्यारूत आहे, ते तसं दिलं जात नाही. आणि त्यामुळं शिवसेना ही नेहमीच पूर्वीपासूनच कार्यकर्ते आहेत का, खूप प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, लढाऊ कार्यकर्ते होते. शिवसेनेने इथे खूप मोठे आंदोलनं पण केली होती एकेकाळी, कारण शिवसेनेची एक जी रचना जर आपण पाहिली तर हे कधी कुठल्या पक्षाशी म्हणजे राष्ट्रवादीशी काँग्रेसमधनं आले, राष्ट्रवादीतनं आले असं नव्हतं, ही स्वतंत्र कार्यकर्ते होते इथं सगळे. आता सुद्धा जे काही जात आहेत म्हणजे शिंदे सेनेमध्ये जात आहेत हे सुद्धा मूळचे सगळे स्वतंत्र बरेचसे त्यातले कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांना जी रसद पुरवायला पाहिजे, जी ताकद पुरवायला पाहिजे ती कधी फारशी पुरवली गेली नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती ह्या संघटनेची इथं फारशी कधीच ताकदवान झालेली नाही. आता हे ताकद आहे, सत्ता आहे एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे, त्यामुळं कदाचित आता ह्या वेळच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ही शिवसेना काही ताकदीनं उभारील असं दिसतंय. आणि त्याच वेळेला जी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे ती आणखी दुबळी झालेली आपल्याला दिसतीये, होणार आहे.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद तुम्ही जो वेळ दिला आणि जी माहिती आम्हाला सांगलीमध्ये नेमकं काय राजकारण घडतं त्याबद्दल दिली. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा.
एक
सरांना अजून एक मुद्दा मांडायचा आहे, तो आपण घेऊया.
मुद्दा असे एक गमतीचा मुद्दा असा आहे की आता अजितदादा पवार आपली ताकद वाढवत आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आपली ताकद वाढवत आहेत आणि भारतीय जनता पक्ष त्याच्या परीने एकीकडे ताकद वाढवतोय, म्हणजे महायुतीमध्येच ही स्पर्धा सुरू आहे असं आता आपल्याला दिसतंय. आणि कदाचित ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये जर जागा वाटपावर यांचं बिनसलं बिनसू शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही त्यांनी महायुतीतनंच लढवाव्यात असं काही कुठला नियम नाही, किंबहुना कुठलाच राजकारणामध्ये नियम नसतो. त्यामुळे जर झालं तर स्पर्धा यांच्यातच व्हायची शक्यता आहे फार मोठ्या प्रमाणावरती, लढती होतील जर जागा वाटप व्यवस्थित झालं नाही तर. आणि आता अशी गंमत आहे की समजा आता अशी कल्पना करू आपण, निशिकांत दादा पाटील हे राष्ट्रवादीत आहेतच आता अजितदादा पवारांच्या, परंतु काही ठिकाणी अशी पंचायत आहे. आता समजा जत तालुक्यामध्ये, आमच्या जत तालुक्यात विलासराव जगतापांनी तसा विरोध करून सुद्धा भारतीय जनता पक्षाचे gopichand padalakar चांगल्या मताधिक्याने निवडून आले तिथनं. म्हणजे त्यांना बाजूला त्यांचा विरोध असताना सुद्धा विलासराव जगताप साहेबांचा ते निवडून आलेले आहेत. आणि अतिशय आपल्याला माहिती आहे फायर ब्रँड नेते म्हणून gopichand padalakar साहेब ओळखले जातात. तर तिथं आता गंमत अशी होणार आहे, समजा हे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले विलासराव जगताप साहेब, तर महायुतीमधले हे दोन घटक पक्ष, भारतीय जनता पक्षाचे gopichand padalakar आणि पवार साहेबांच्या म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये विलासराव जगताप, अशी तिथं हे होणार आहे. तसेच राजेंद्र अण्णांची परिस्थिती होणार आहे. सुहास भैया बाबर महायुतीत आहेत आणि म्हणजे शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि हे राष्ट्रवादीत जाणार. त्यामुळे काही ठिकाणी असा जोरदार संघर्ष व्हायची शक्यता आहे त्यांच्या, कारण मुळातच त्यांच्यामध्ये संघर्ष आहे दोन तीन नेत्यांमध्ये आणि तो असा वाढण्याची पण शक्यता आहे. तशी ही थोडीशी मजेशीर परिस्थिती महायुतीच्या बाबतीत होऊ शकते राजकीय दृष्ट्या.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि माहिती दिली त्याबद्दल. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना विनंती आहे की तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि पॉलिटिक्सचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.